आंबेगाव तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या घोडेगाव पोलीस स्टेशनच्या API पदी सागर पवार यांची नियुक्ती झाली असून शुक्रवारी त्यांनी पदभार स्वीकारला. त्यांच्या नियुक्तीची माहिती कळताच घोडेगाव तसेच परिसरातील अनेक नागरिकांनी त्यांची भेट घेतली व शाल, श्रीफळ तसेच गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. घोडेगाव पोलीस स्टेशन येथे याआधी API किरण भालेकर कार्यरत होते. त्यांनी स्वइच्छेने गडचिरोली बदली घेतली असल्याने त्यांच्या जागी API सागर वनिता भगवान पवार हे हजर झाले आहे. यापूर्वी त्यांनी रत्नागिरी, नवी मुंबई तसेच नुकतेच पुणे ग्रामीणच्या हवेली पोलीस स्टेशन येथे काम केले आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून गुन्हेगारी संपवणे तसेच सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या पीडितांना न्याय देणे यासाठी प्राधान्याने काम करणार असल्याचे API सागर पवार यांनी सांगितले.
नमस्कार, मी API सागर भगवान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक. मी काल घोडेगाव पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारलेला आहे. मी यापूर्वी रत्नागिरी, नवी मुंबई आणि पुणे ग्रामीणमध्ये हवेली पोलीस स्टेशनला काम केलेलं आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनचे एकंदरीत ऐकीव माहिती आणि प्रत्यक्ष काम करत असताना आपल्याला नाविन्यपूर्ण एक उपक्रम राबवून गुन्हेगारी संपवणे, त्याचबरोबर कोणतेही सामाजिक क्षेत्रामधील जे पीडित असतील त्यांना न्याय देणे यासाठी आपण प्राधान्यानं एक काम करणार आहे. दुसरं म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं भीमाशंकर मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण सगळ्यांना, येणाऱ्या पर्यटक, भाविक या सगळ्यांना लवकरात लवकर आणि वेळेत आणि सोयीस्कर अशा पद्धतीनं वाहतूक सुरळीत होणे, तसेच दर्शनासाठी जास्त वेळ न लागणे यासाठी पण आपण सर्वांना एकत्रित घेऊन काम करणार आहे. आणि कायदा व सुव्यवस्थेचा देखील आपल्या या ठिकाणी चांगला एक मॉडेल चांगलं राहील यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. आमची आणि माझी वैयक्तिक घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सगळ्यांना विनंती आहे की नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सर्व माहिती द्यावी. कुठेही कुठल्याही चुकीच्या घटना घडत असतील तर वेळीच पोलीस स्टेशनला सांगाव्या, समक्ष माहिती द्यावी आणि जेणेकरून त्यावर आपल्याला योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. आणि नागरिकांना माझं आव्हान आहे की आपणही पोलीस दलाला वेळोवेळी आवश्यकतेप्रमाणे मदत करावी ही विनंती.